नमस्कार, Shalaka recipeमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आंबट गोड वरण. त्यासाठी लागणारं साहित्य आहे शिजवलेलं वरण पातळ करून घेतलं आहे. त्यानंतर मीठ, पाणी, गूळ, चवीपुरतं चिंच, लसूण कुटून घेतलं आहे. त्यानंतर कोथिंबीर, चेरी टोमॅटो, हळद, मोहरी, जिरं, तिखट, पळी चमचा आणि आपलं हे पातेलं. तर आता आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं, आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकून घेऊया जिरं. त्यानंतर लसूण, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये हळद आणि तिखट टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चिंच, त्यानंतर थोडंसं पाणी, यामध्येच आपण आता वरण टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ, हे वरण अगदी झटपट होतं. हार्डली 5 ते 10 मिनिटांमध्ये हे वरण आपलं तयार होईल. यामध्ये आता आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ टाकलेला आपण, त्याच्यानंतर आपण याला मिक्स केलेलं आहे. याला छान उकळून घ्यायचं आहे आणि लास्टमध्ये कोथिंबीर ॲड करायची. छान उकळत आहे आपलं वरण, बघू शकता तुम्ही. हार्डली 5 ते 6 मिनिटामध्ये हे वरण तयार होते. याला भातासोबत हे वरण एकदम छान लागतं. एकदा नक्की करून बघा. आपलं आंबट गोड वरण तयार आहे. नक्की करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.